चिनी गुलाब हा प्लांट भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे नावं आहेत आणि भरपूर सुंदर असे प्लांट आहेत. हे प्लांट खूप पटकन ग्रो होते आणि पट यामध्ये खूप वेगवेगळे कलर्स आहेत. तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मी ह्या प्लांटसाठी घरगुती फर्टिलायझर सांगणार आहेत. हे जे आपल्या किचन वेस्टमधून अगदी फ्रीमध्ये बनवता येईल. तर आपण बघणार आहोत, हे प्लांट सर्क्युलंट प्लांट आहे, त्यामुळे माती सुकल्यानंतरच पाणी द्या. जास्त पाणी झाले तर पाणी पाने पिवळी होतात व फुले उमलत नाहीत, कळ्या खराब होऊन जातात. पाण्याचे प्रमाण व्यवस्थित ठेवले तर भरपूर असे फुले उमलतात. तुम्ही बघू शकता माझ्या प्लांटवर भरपूर असे फुले उमललेली आहेत. तर आपण फ्रीचे जे फर्टिलायझर आहे ते बघणार आहोत. ते म्हणजे बटाटे जे आपण आपल्या किचनमध्ये वापरतो, त्याची जी साल आहे ते आपण फेकून देतो, त्याचा वापर करू करू. त्याचबरोबर आपण वापरलेली चहा पावडर आहे ती स्वच्छ धुवून घ्या व एक दोन कांदे त्याचे साल आहेत ते पण घ्या. हे सर्व मिश्रण एकत्र करून तुम्ही एक लिटर पाण्यामध्ये भिजत ठेवा. रात्रभर ठेवल्यावर त्याच्या पाण्याचा रंग बदलतो. हे सर्व मिश्रण गाळून घ्या. ते जे पाणी आहे ते आपल्या प्लांटला द्यायचे आहेत. पण हे पॅ फर्टिलायझर देताना आपल्या प्लांटची माती सुकलेली पाहिजे आणि जर माती ओली असेल तर माती आहे त्याची थोडे हलवून घ्या व एक दिवस राहू द्या, मग फर्टिलायझर द्या. त्यामुळे आपल्या प्लांटला फुले येतात व मोठ्या आकाराची येतात, तर भरपूर फुले येण्याचे प्रमाण वाढते. व दुसरे फर्टिलायझर बघू. जे फर्टिलायझर वापरताना त्याचे प्रमाण योग्यरित्या घ्या. पोटॅशियम घ्या, त्याचबरोबर वर्मी कंपोस्ट त्याचे प्रमाण अर्धा चमचा पोटाश घ्या व एक वाटी छोटी कंपोस्ट घ्या. दोन्ही एकत्र करून तेवढे प्रमाण साधारण चार प्लांटला द्या. हे देताना आपण माती हलवून घ्या. मग चिनी गुबल गुलाबाची जी माती आहे ती हलवता येत नाही, म्हणून प्लांटला एका साईडला थोडे होल करून त्यामध्ये टाका व वरून माती टाकून द्या व पाणी द्या. याचा फायदा असा आहे की आपल्या प्लांटलाच्या ज्या कळ्या आहेत त्यामधून गळून जातात, त्याचे गळण्याचे प्रमाण बंद होईल. पण हे दोन्ही फर्टिलायझर मी एकाच वेळी सांगितले आहेत, पण तुम्ही दोन्हीही एकाच वेळेस देऊ नका. दोन्ही फर्टिलायझर देताना मध्ये एक महिन्याचा गॅप ठेवा, जेणेकरून प्लांटला नुकसान होणार नाही. अजून चिनी गुलाबाच्या प्लांटचे ज्या फांद्या आहेत त्या लांबपर्यंत वाढत जातात व त्यामुळे त्यांच्यावरती फुले येत नाहीत. पण त्याच्या ज्या फांद्या आहेत त्या तुम्ही कट करून जेणेकरून त्याला नवीन फांद्या येतील व आपले झाड घनदाट होईल व फुले भरपूर येतील. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व ह्यामध्ये तुम्हाला कोणत्या रंगाची फुले आवडली हे पण कमेंट करून नक्की सांगा व पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.